नमस्कार, मी पूजा. आज तुम्हाला दाखवणार आहे विदर्भ स्पेशल कागदी पोह्यांचा चिवडा. तर चला बघूया. आधी आपल्याला पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला चिवडा हा वातड होणार नाही. याला आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चाळणीतून याला चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे चूर हा त्याचा खाली पडतो आणि छान पोहे वरती राहतात. त्यानंतर कढईमध्ये तेल तापवून आपल्याला मक्याचे पोहे छान तळून घ्यायचे आहेत आणि पोह्यांवरच त्यांना आपल्याला टाकायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर शेंगदाणे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत, लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आणि पोह्यांवर टाकायचे. त्यानंतर खोबरंसुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घेऊन पोह्यांवर टाकायचं आहे. त्यानंतर काजू आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून पोह्यांवर टाकायचे आहे. त्यानंतर बदाम आपल्याला सोनेरी रंगावर परतून पोह्यांवर टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला दालव्या म्हणजे अशा प्रकारची भाजलेली हरभऱ्याची डाळ तळून घेऊन आपल्याला पोह्यांवर टाकायची आहे. त्यानंतर मनुकासुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे छान फुटेपर्यंत अशा प्रकारे आणि त्यानंतर आपल्याला पोह्यांवर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला पोह्यांवर टाकायचा आहे. त्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की जे तेल आहे ते सर्व पोह्यांना लागायला पाहिजे, तर आपल्याला चिवड्यामध्ये जास्त तेल टाकायची गरज पडणार नाही. त्यानंतर एक गंज घ्यायचा, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं, मोहरी घालायची आणि त्यामध्ये आपल्याला हळद घालून मीठ घालून मुरमुरे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे, मिरची घालायची आहे, धने घालायचे आहे, अख्खे धने, हळद घालून मीठ घालून आपल्याला पोह्यांचं सगळं मिश्रण त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि छान त्याला हलवत राहायचं आहे. गॅस अगदी स्लो ठेवा, कारण की आपल्याला हे फक्त मिक्स करायचं आहे, त्यामुळे गॅस अगदी स्लो ठेवला तरीही चालेल. त्यानंतर मुरमुरे त्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि आपला चिवडा तयार आहे.